नवनाथांची कृपा मिळवण्यासाठी पारायण अत्यंत प्रभावी मानले जाते. प्रत्येक अध्यायाचे स्वातंत्र्य फलश्रुती सांगितली आहे. योग्य विधी, शुभ दिवस आणि योग्य वेळ पाळल्यास लवकर फलप्राप्ती होते. आज आपण नवनाथ पारायणाबद्दल जाणून घेणार आहोत. नवनाथ भावतरंग हा ग्रंथ एकूण त्रेचाळीस अध्यायांचा आहे. या सर्व अध्यायात नवनाथांची चरित्रकथा, लीला आणि उपदेश वर्णिले आहेत. भक्तांनी सोयीसाठी बारा अध्यायांचा विभाग काढून पारायणाची परंपरा सुरू केली आहे. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी एक सुंदर फलश्रुती सांगितली आहे. आज आपण बारा अध्यायांची फलश्रुती आणि त्रेचाळीस अध्यायांचा थोडक्यात सारांश समजून घेणार आहोत. नवनाथ पारायण पूजाविधी. पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून नवनाथांचे स्मरण करावे. पारायण करताना दररोज एक अध्याय वाचणे उत्तम. पूर्ण पारायण झाल्यावर नैवेद्य, आरती करून प्रसाद वाटावा. शक्यतो नित्य एकाच वेळी पारायण करावे. पारायण करण्यासाठी शुभ दिवस गुरुवार व सोमवार हे नवनाथ पारायणासाठी अत्यंत शुभ मानले जातात. एकादशी, पौर्णिमा किंवा संकष्टी सुद्धा योग्य दिवस आहे. योग्य वेळ ब्रह्ममुहूर्त सकाळी चार ते सहा हा उत्तम काळ आहे. नसेल तर सकाळी सूर्योदयाच्या वेळी आणि संध्याकाळी प्रदोष काळातही करता येते. पारायण करण्यासाठी शुभ महिना श्रावण, भाद्रपद, कार्तिक हे पारायणासाठी विशेष मंगल महिने आहे. पण कोणत्याही वेळी भक्तिभावाने वाचले तरी फळ मिळते. आता आपण जाणून घेऊया नवनाथ पारायण बारा अध्यायांची फलश्रुती. प्रथम अध्याय रोग, शोक व संकटांचा नाश. द्वितीय अध्याय धन, सुख, वैभव प्राप्ती. तृतीय अध्याय विद्या, बुद्धी, अभ्यासात यश. चतुर्थ अध्याय शत्रुनाश, वादविवादात विजय. पंचम अध्याय संतान प्राप्ती व अपत्य सुख. षष्ठम अध्याय आयुष्यवृद्धी व रोग निवारण. सप्तम अध्याय मनशांती व आत्मज्ञान. अष्टम अध्याय कौटुंबिक सुख व ऐक्य. नवम अध्याय व्यापार व नोकरीत प्रगती. दशम अध्याय संकटमोचन व कार्यसिद्धी. एकादश अध्याय पुण्यप्राप्ती व धर्मवृद्धी. द्वादश अध्याय नवनाथांचे अखंड आशीर्वाद. आता जाणून घेऊया नवनाथ भावतरंग त्रेचाळीस अध्यायांचा सारांश. नवनाथांचा अवतार व चरित्र आरंभ. गोरक्षनाथांची तपश्चर्या, मच्छिंद्रनाथांचे चरित्र, जालंधरनाथांची कथा, गहिनीनाथांचे ज्ञानोपदेश, चरपटीनाथांचे वैराग्य, नागनाथांचे सिद्धिप्राप्ती वर्णन.
कानिफनाथांचे आध्यात्मिक चमत्कार, रेवणनाथांची भक्ती, भर्तहरीनाथांचा वैराग्य स्वीकार, गोरक्षनाथांचे उपदेश व योगमार्ग, मच्छिंद्रनाथांची अद्भुत लीलागाथा, जालंधरनाथांची तपोलीला, गहिनीनाथांचे ज्ञानयज्ञ, चरपटीनाथांचा धर्मसंवाद, नागनाथांचे शिष्यपरंपरा वर्णन, कानिफनाथांची अद्वितीय करामत, रेवणनाथांची भक्तकृपा, भर्तहरीनाथांचे अध्यात्मप्रेरणा, गोरक्षनाथांचे चमत्कार, मच्छिंद्रनाथांच्या लीलाचरित्रेचा विस्तार, जालिंदरनाथांची सिद्धिकथा, गहिनीनाथांचे दैवी अनुभव, चरपटीनाथांचे संत समागम, नागनाथांचे अद्भुत सामर्थ्य, कानिफनाथांचे उपदेश, रेवणनाथांचे कृपावर्णन, भर्तहरीनाथांची समाधिकथा, गोरक्षनाथांचे शिष्यांवरील कृपा, मच्छिंद्रनाथांचे ध्यानमार्ग, जालिंदरनाथांचा धर्मसंवाद, गहिनीनाथांची दैवी शक्ती, चरपटीनाथांचे ज्ञानोपदेश, नागनाथांचे भक्तिप्रसंग, कानिफनाथांचे अध्यात्मप्रसंग, रेवणनाथांची भक्तसंरक्षण कथा, भर्तहरीनाथांचे उपदेश, गोरक्षनाथांचे योगसिद्धांत, मच्छिंद्रनाथांच्या भक्तांवरील कृपा, जालिंदरनाथांचे आध्यात्मिक अनुभव, गहिनीनाथांचे ज्ञानसमुद्र वर्णन, चरपटीनाथांचे वैराग्यवचन, नवनाथांचे अखंड आशीर्वाद व समारोप. नवनाथ पारायण बारा अध्याय आणि त्रेचाळीस अध्याय यातील फरक. त्रेचाळीस अध्याय नवनाथ भावतरंग मूळ ग्रंथ. हा मूळ ग्रंथ आहे ज्यात नवनाथांच्या जन्मकथा, लीलाचरित्र, भक्तांवरील कृपा, उपदेश, योगमार्ग आणि संपूर्ण आध्यात्मिक तत्त्वज्ञान आहे. एकंदरीत पूर्ण चरित्र ग्रंथ वाचकाला आत्मज्ञान, मार्गदर्शन, भक्तिभाव आणि जीवनासाठी दिशा देतो. प्रत्येक अध्यायात कथा आहे, पण फलश्रुती विशिष्ट फल असे आहे. बारा अध्याय पारायण पद्धत. भक्तांनी सोयीसाठी बारा अध्यायांचा विभाग करून पारायणाची परंपरा सुरू केली. या बारा अध्यायांच्या शेवटी फलश्रुती आहे, म्हणजे कोणता अध्याय वाचल्याने कोणते फळ मिळेल हे स्पष्ट सांगितले आहे. भक्तांना व्यवहारात जे हवंय, उदाहरणार्थ धनलाभ, संतान, रोग निवारण, व्यवसाय वृद्धी, ते मिळावं म्हणून या बारा अध्यायांचा उपयोग होतो. म्हणजे प्रॅक्टिकल लाभ देणारे अध्याय. काही महत्त्वाच्या गोष्टी. बारा अध्याय भक्तांच्या दैनंदिन गरजा व इच्छापूर्ती, उदाहरणार्थ आरोग्य, धन, काम, मुलं आणि शांती. त्रेचाळीस अध्याय आध्यात्मिक ज्ञान व नवनाथांचे संपूर्ण जीवनचरित्र.
बारा अध्याय पारायण हे साधकासाठी सोपं व उपयुक्त, तर त्रेचाळीस अध्याय पारायण हे पूर्णत्व देणारं. साधारणपणे लोक बारा अध्यायांचं पारायण नित्य किंवा संकल्प करून करतात आणि संपूर्ण त्रेचाळीस अध्यायांचं पारायण विशेष प्रसंगी, मोठ्या संकल्पासाठी, आत्मकल्याणासाठी केलं जातं. बारा अध्याय पारायण जसं डॉक्टरांनी दिलेलं तत्काळ आराम देणारं औषध, जलद फळ. त्रेचाळीस अध्याय पारायण म्हणजे जसं संपूर्ण जीवनासाठीचा हेल्दी डाईट, दीर्घकालीन समाधान, आत्मज्ञान. बारा अध्याय पारायण केलं तर भक्ताला हवं ते फळ मिळतं, पण संपूर्ण त्रेचाळीस अध्याय वाचले तर नवनाथांचं अखंड लीलाचरित्र कळतं आणि आत्मकल्याणाचा मार्ग खुला होतो. आता जाणून घेऊया बारा अध्यायांचं नवनाथ पारायण करण्याची पद्धत. संकल्प करणे. स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावीत. घरातील देवघरात किंवा स्वच्छ ठिकाणी आसन टाकून बसावे. मनात संकल्प घ्यावा, मी नवनाथ पारायण भक्तिभावाने करीत आहे, कृपा लाभो. पूजाविधी. देवांना गंध, अक्षता, फुले अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य ठेवावा. नवनाथांचे चित्र किंवा प्रतिमा असल्यास त्यांना नमस्कार करून पूजा करावी. पारायण आरंभ. प्रथम नवनाथांचे स्मरण मंत्र म्हणावा. उदाहरणार्थ, जय नवनाथ, जय आदिनाथ, ओम नवनाथाय नमः. त्यानंतर पहिला अध्याय वाचायला सुरुवात करावी. प्रत्येक अध्यायानंतर शेवटी आलेली फलश्रुती वाचावी. त्या फळासाठी मनात प्रार्थना करावी. शेवटी आरती करावी. बारावा अध्याय संपल्यावर नवनाथांची आरती करावी. प्रसाद वाटावा. योग्य दिवस व वेळ. गुरुवारी, सोमवारी, एकादशी, पौर्णिमा हे दिवस अत्यंत शुभ. सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात वाचन योग्य. नवनाथ पारायण करण्याची कालावधी. बारा अध्यायांचं पारायण बारा दिवसात करणं उत्तम, पण संकल्पाप्रमाणे तीन दिवसात, सात दिवसात किंवा एकाच दिवशीही करता येतं. प्रत्येक अध्यायाचं वेगळं फळ आहे. रोग निवारण, धनलाभ, संतान, मनशांती, व्यवसायवृद्धी, कार्यसिद्धी. संपूर्ण बारा अध्यायांचं पारायण केल्यावर नवनाथांचे अखंड आशीर्वाद लाभतात. भक्तिभावाने बारा अध्यायांचे नवनाथ पारायण केल्यास जीवनातील सर्व संकटं दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवनाथ महाराज की जय. ओम नवनाथाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अशाच प्रकारच्या आध्यात्मिक माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.